आईला कुठल्या दिसायला चांगला दिसेल रे मी?
उन्हात बरं, उन्हात गोर दिसचिला.
अरे मी पहिल्यापासून गोरा आहे रे, पण ती जरा सावली पडली की नाही जरा काळा दिसते रे. ना कमी हँडसम आहे वे मी.
वय वय, हाय हँडसम तुम्ही. चला चालू करूया.
उन्हातच उभं राहायचं. तर नमस्कार, कळलावे न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी ऋषिकेश कांबळे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनेलवर. बातमी जे ऐकून कळते.
आ आ इधर आहे जरा कळाल्या पोटात.
गंजके सकाळपासून हागाय पळायला लागले. पिवळी गोळी घेऊया म्हणलं 2 रुपयाची, नाही म्हणलं बेन. आता हागाय पळून रिकामी करायला लागलं पाण्याची केन.
हा, आता हलका हलकं वाटलं. हा, बरं वाटायला लागलंय. द्या चालू करूया.
आधार इधर चल चालू कर चल. अहो तिथं आजी बसल्या, चल आजी जाऊन प्रश्न विचारूया.
चला चला.
नमस्कार आजी, आम्ही कळलावे न्यूज चॅनल मधून आलोय. तुम्हाला काय प्रश्न विचारू का?
500 रुपये घेणार.
500 रुपये कशाचे?
उत्तर देण्याचं 500 रुपये घेणार.
हो चला, कुठं 500 रुपये द्यायला बसताय?
मग वाटेल लागा हा ना.
अहो पण आजी पैसे काय घेताय तुम्ही?
अरे मी फोटो काढाय सुद्धा पैसे घेते आणि तुम्ही तर व्हिडिओ काढणार आहे. जडीतली पोरं सुद्धा माझ्याकडे मनी शिकाय येत्या, त्यांच्या कुठनं सुद्धा मी पैसे घेते, फुकट कुणाला सोडत नाही.
कसल्या म्हणी शिकाय येतात?
खिशात नाही आणणार मला बाजीराव म्हणा, हे नाही वखत आणि गाड्या चाललं वखत.
अहो बास बास आजी, ऐकले आम्ही म्हणी.
500 रुपये बघा देताय का नाही, नाही तर हलायच नाही.
थांबा थांबा, आहेत का बघतो थांबा. आईला म्हातारीला पैसेच पाहिजे. अहो 300 रुपये आहेत.
नाही नाही नाही, मी 500च घेणार.
अरे तुझ्याकडे आहेत का 200 रुपये? अर्धी केला का पगार झाल्यावर देतो का तुला?
हाय 200 धरा.
हा हा दे दे, पगार झाल्यावर देतो तुला. हा, हे बघा 500 रुपये. आता विचारू का प्रश्न?
थांब थांब, जरा पावडर लावून येते, व्हिडिओ काढायचा आहे नव्ह का? हा थांबा थांबा, मी पावडर जरा लावून येते.
थांबा आजी पावडर लावा गे. अरे आजीन दरवाजा लावला. आजे आजे दरवाजा उघड, आजे दरवाजा उघड. आईला म्हातारी 500ला चुना लावून गेली.
माझं माझं 200 रुपये द्यायचं.
आ देतो. आईला आजीनं चुना लावला. चल चल, तिथं पोरं फुटबॉल खेळायला लागले, त्यांना जाऊन प्रश्न विचारूया. चल चालू कर, चालू कर. तर नमस्कार, मी ऋषिकेश कांबळे तुमचं स्वागत करतो कळलावे न्यूज चॅनल मध्ये. चला, प्रश्न विचारूया त्यांना.
हो कोटा सर, हाय सा नव का?
हाय हाय.
मी रुद्र.
बुरट्या, काय विसरलेलं नाही सगळं मी, हाय व्यवस्थित.
अहो सर, मला वाटलं डोक्यावर पडला का म्हणून विसरला का काय.
हाय हाय, मेंदू जागा हाय.
ओ सर सर सर, दादा चुकून लागला बॉल.
कोणी मारला रे बॉल?
ओ सर सर दादा.
बरं बरं, असू दे असू दे. तुला एक प्रश्न विचारतो इकडे. तुला मोठं होऊन काय व्हायचंय?
फुटबॉलर.
फुटबॉल व्हायचंय?
होय, रिगांडोन IPL मध्ये खेळायला आहे.
तू इकडे रे, तुला काय व्हायचंय मोठं होऊन?
मावशी.
मावशी कोणाची? बाळा, तू मावशी बनू शकत नाहीस, काका बनू शकतोयस.
नाही, मला काका नाही बनायचं, मला मावशी बनायचं आहे.
हो, त्याला बहुतेक मेसी म्हणायचं आहे.
हा, मेसी बनायचंय होय तुला?
हा, मेस्सी बनायचं आहे.
हा, मेसी बनायचंय. अरे, आज शाळेला सुट्टी आहे काय?
होय.
होय.
हा, बरं बरं. तू किती वेळा?
आठवीला आहे.
आठवीला. तू?
आठवीला.
आठवीला. तुझा which is your favourite subject?
आ काय?
अरे, तुझा आवडता सब्जेक्ट कोणता?
हा हा हा, मेथीची भाजी.
मेथीची भाजी?
होय, ती माझी फेवरेट सब्जी आहे. ती जेवणात असल्याशिवाय मी जेवतच नाही.
अरे गच पांढवळ्या, तुझा आवडता फेवरेट काय विषय कुठला आहे तुझा?
विषय होय, मराठी.
मराठी. हा बर. तुला स्त्रीलिंग पुल्लिंग माहित असेल मग?
माहिती आहे की स्त्रीलिंग पुल्लिंग, ती डोंगरावर त्याली रंगीबिरंगी फुलं.
अरे, फुलं नव्ह, स्त्रीलिंग पुल्लिंग म्हणजे जेंडर, मेल फिमेल.
हा, माहिती आहे की.
हा.
स्त्रीलिंग आहे मी. हो, नाही नाही नाही, पुल्लिंग आहे मी.
बरे, राहू दे राहू दे. तुझा आवडता विषय कोणता?
भूगोल आहे.
भूगोल. हा बर, मला सांग, नासा म्हणजे काय?
गुटखा खाणं, मावा खाणं, दारू पिणं, सिगरेट ओढणं हे नसा आहे.
तू इकडे रे, तू किती वेळा आहेस?
पाचवी.
आपल्या देशाचं नाव सांग.
भारत.
आपल्या देशाचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
कोंबडी. हो हो, त्याला काय कळत नाही. त्याला चिकन बिर्याणी आवडते म्हणून सारखं कोंबडी कोंबडी करत असते. मी सांगतो तुम्हाला.
हा, सांग सांग, तुला का हुशार दिसतोय, सांग.
कावळा. कावळा. कुठे निघालाय? त्यानं तर आमच्या घरापुढे घरट केलंय.
ए, राहू दे, चल जाऊ दे त्यासनी. आपल्याला रिगोंड बनवून IPL मध्ये खेळायला पाहिजे, चल.
चल खेळ.